आजच्या काळात अनेक तरुण नोकरीसाठी संघर्ष करत आहेत, पण काही कथा अशा असतात ज्या मनाला थेट स्पर्श करून जातात. महाराष्ट्रातून समोर आलेली ही घटना केवळ एका मुलाच्या यशाची नाही, तर एका आईच्या त्यागाची आणि संघर्षाची जिवंत कहाणी आहे. रस्त्याच्या कडेला बसून भाजी विकणारी आई आणि तिच्या पाठीशी उभा राहून स्वप्न पाहणारा मुलगा, ही गोष्ट आहे गोपाल सावंत याची. गोपाळ हा सेटकरवाडी, पिंगली येथील रहिवासी आहे. त्याचं बालपण अत्यंत गरिबीत गेलं. आई रोज रस्त्याच्या कडेला भाजी विकून घर चालवत होती. उन्हातान्हात, पावसाळ्यातही तिचा संघर्ष थांबला नाही, कारण तिचं एकच स्वप्न होतं, माझा मुलगा मोठा अधिकारी व्हावा, गणवेशात देशाची सेवा करावी. आईच्या कष्टाची जाणीव ठेवून गोपाळनेही हार मानली नाही. परिस्थिती कितीही कठीण असली तरी शिक्षणात तो मागे पडला नाही. दिवस-रात्र मेहनत, अभ्यास आणि जिद्दीच्या जोरावर त्याने C R P F भरती परीक्षेची तयारी केली. अनेक अपयश आले, पण त्याने प्रयत्न सोडले नाहीत. अखेर तो सुवर्ण क्षण आला. गोपाळची C R P F जवान म्हणून निवड झाली. ही आनंदाची बातमी सर्वात आधी आईला सांगण्यासाठी तो थेट तिच्याकडे गेला. विशेष म्हणजे त्या क्षणीही आई रस्त्याच्या कडेला बसून भाजीच विकत होती. मुलगा गणवेशात किंवा मिठाई घेऊन नाही, तर भरलेल्या डोळ्यांनी आईसमोर उभा राहिला. आईचे पाय धरून आशीर्वाद घेतले आणि सी आर पी एफमध्ये निवड झाल्याची बातमी सांगितली. तो क्षण अत्यंत भावुक होता. मुलाच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते, तर आईच्या डोळ्यात संघर्ष, त्याग आणि अभिमानाचे. कुठलाही गुलाल नाही, कुठलाही फागण नाही, पण हा क्षणच तिच्यासाठी खरी होळी ठरली. मेहनतीचा, संयमाचा आणि स्वप्नपूर्तीचा उत्सव. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. लाखो लोकांनी तो पाहिला असून अनेकांनी आईचा संघर्ष आणि मुलाचं यश अशी प्रतिक्रिया दिली आहे. ही कथा केवळ गोपाळची नाही, तर अशा लाखो आईचं आहे ज्या स्वतःच्या स्वप्नावर पाणी सोडून मुलांचं भविष्य घडवतात. प्रश्न असा आहे की समाजात अशा संघर्षमय पण प्रेरणादायी कथा आपल्याला अधिक पाहायला मिळतात का? आणि आपण अशा आई वडिलांच्या कष्टांना खरंच मान देतो का?
अधिक अपडेटसाठी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.